मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Satpur श्रमिक नगर परिसरातील कडेपठार चौक व सिद्धिविनायक चौक या ठिकाणी काही टवाळखोरांनी 6 ते 7 चारचाकी वाहनांच्या काचा फोडून मोठ्या प्रमाणात नुकसान केले. या घटनेबाबत परिसरातील नागरिकांच्या वतीने सातपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रमिक नगर परिसरामध्ये गुंडगिरी, टवाळखोरी, गाड्यांच्या काचा फोडणे हे नित्याचे झाले आहे. आज सकाळी 11 वाजता शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री कल्पेश कांडेकर तसेच परिसरातील नागरिक, महिला यांच्या उपस्थितीत श्री शेखर देशमुख यांना टवाळखोरांवर कारवाई करण्याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी परिसरातील भाऊसाहेब अहिरे, अनिल राजवंशी, अमोल राजवंशी, आकाश कांबळे, दिनेश वाघ, गौतम भालेराव, सागर विराते यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने सातपूर पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित होत्या.
आज प्रभाग 9मध्ये जे गाड्या फोडल्या गेल्या, त्यात आमच्या विकी भाऊची पण गाडी फोडल्या गेली, कामगार वर्ग आहे त्यांची पण गाडी फोडल्या गेलेली आहे. तर हे वारंवार त्या भागात चालू आहे, ते कुठेतरी थांबावं यासाठी आता आम्ही देशमुख साहेबांना निवेदन दिलेलं आहे का त्या आणि त्यांना सांगितलेलं आहे की यांच्यावर काहीतरी कठोर कारवाई करा, जेणेकरून ह्या अशा गोष्टी वारंवार परत घडणार नाही. कारण की हा सगळा मिडल क्लास वर्ग आहे आणि ह्या मिडल क्लास वर्गामध्ये राहणारा जो माणूस आहे तो 10,000 सॅलरीमध्ये आता त्या माणसाचा जॉब जाणार आहे. 12,000ची त्याला गाडीची काच भरून द्यायची, कुठून भरून दिली पाहिजे? तर देशमुख सरांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना कठोर शिक्षा देण्यात येणार आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.